नाश्ता करून आलो होतो. आता झालं सगळं काम. आता वाजले सकाळचे साडेदहा पावणे अकरा वाजले. तर साडेदहा पावणे अकरा वाजता सगळं थापला सगळा व्यवस्थित, म्हणजे उन्हाच्या आधी झाला म्हणायचं थोडक्यात सगळा मिळून. आता हे किती होईल नाही नाही म्हणलं तर ह्या लागल्या आता वळी बेग बे बे दोन चार बे त्रिक सहा बे चौक आठ बे पंचे दहा बे सकून बारा बे सत्ती चौदा बे आठी सोळा ब्याण्णव अठरा ब्याण्णव वीस वीस आणि त्या चार चोवीस वळी लागल्या. आता चोवीस वळी लागल्यात. पन्नासची एक वळ आहे. पन्नासची एक वळ म्हणल्यावर चोवीस वळीचं झालं किती? पन्नास तर पन पाच दहा पन्नास पाचशे पाच दहा पन्नास पाचशे पाचशे आणि पाचशे हजार आणि ती पाच चौक वीस दोनशे म्हणजे बाराशे टोटल झाला. बाराशे ही थोडंसं तुकडं लागलं या, थोडा तुकडा आहे म्हणजे ही तुकडा असत्याला पंचवीस तीस इटा असत्याला टोटल. ही बाराशे पंचवीस तीस इटा होत्या सगळ्या मिळून. तर झाला चिखल. आता जायचं चवाळ फिवाळ आतरले. आता रचईवाले तर काय सकाळ आले नाहीत, भट्टी दाखवून गेले होते, ते आलेच नाहीत. ती ही फड उचलायचा होता, इकडे इकडे ठेवायचं होतं मला. इथे चावळ टाकलं ह्याच्यापाशी इकडे या साईडला लावायचं होतं. ते रचईवाले आले नाहीत, आता उद्याच्याला येतील. ही इथला फड उचलला असतं तर म्हणजे इकडं ठेवायला जागा जागा आहे मला भरपूर. मग तरी इकडं इकडला गारा इकडेच ठेवावं लागतंय, कारण का आता तिकडं पलीकडं जागा पुरायची नाही म्हणून इकडं ह्या ह्याच्यामध्ये ठेवायचं. ही जागा उरायच लागली इकडल्या भागातली थोडी थोडी, त्याच्यामुळे इकडं अगोदर ठेवून टाकलं की मग उरत नाही जागा. इकडे बी आहे जागा. इथे एवढ्या इलाक्यात दोन फडं बसवायचे तर मला दोन फडं बसविल्यावर म्हणजे चलत आहे आपला हप्ताभर, अडचण होत नाही. गाढवा ही मधीची तिथं ती इटा ही उचलता उचलायच्या टायमाला त्याच्यामुळं अडचण होती. इथं दोन जर फडं बसविले तर तिकडले दोन फडं गेले तर तिकडं चवाळा आतरा येते मला. आता इथं आतरले चवाळं, इथं दोन फडं बसवितो, इकडं काय बसवितो आणि इकडं काय बसवितो. एवढी उरलेली जागा आहे तेवढी म्हणजे बसतील जेवढे बसतील तेवढे. आता एक हांडा न्यावा लागेल घरी पाण्याचा. मग त्या टाकीमधलं पाणी काढलं होतं इकडं चिखल थापायला. आता आंघोळीला न्यावं लागेल. टँकर बी आहे का नाही की उभा तिथं टँकर असलं तर बघावं लागेल. टँकर असल्या आंघोळ फिंगोळ करायची. आता फ्रेश व्हायचं. आता दुपारपास दुपारा म्हणजे आता चार वाजता जी सी पी येते, पुन्हा चार वाजता चिखल घ्यायला यायचं. तर नाही यायचं आता चिखल घ्यायला. आता आराम करायचा, आंघोळ फिंगोळ करायची, जेवण फिवण करायचं, आराम करायचा दिवसभर. कारण सकाळ तीनला उठलेला असताव. तीनला उठायला म्हणजे उद्याच्याला तीनला उठण्यासाठी आज दुपारपासून आराम करावा लागतं आहे, तर मेळ लागत आहे. म्हणजे उद्या उठ वाटतंय, नाही तर आज तर उठ वाटलं नाही का. रात्री दहा वाजेस्तोवर बसलो होतो मोबाईल बघत. मोबाईल बघण्याच्या नादात दहा वाजलेले कळाले बी नाहीत. तर ती दहा वाजलेले कळाले नाहीत ना, पुन्हा झोपलो तर झोप बी नाही गेली. साडे दहा वाजले झोप लागायला, टोटल झोप लागायला. मग सकाळ उठ वाटणं गेलं होतं. मग आता उठलो कसा तरी, म्हणलं बरं झालं उठलो, नसतो उठलो तर मग अजून चिखल राहिला असता तशाला तसाच. म्हणजे तशाला तसा म्हणजे अजून झाला नसता, अजून एक दोन ढिगं तरी असते, म्हणजे थोडं ऊन घेतलंच असतं.
आता ऊन लागाय चालू झालं साडे दहालाच, साडे दहालाच ऊन चालू झालं. म्हणजे असं ऊन होतंय की काम करताना इतकं घाम बी येतं या, ऊन बी पोळत आहे, पण नुसतं घामच्या घुमच्या होतं आहे त्या कामामध्ये. काम फास्ट करावं लागतं त्याच्यामुळं घाम बी येतं आहे, घामच्या घुमच्या बी होतं आहे. त्याच्यामुळं लवकर उरकीला उन्हाच्या आधी चांगलं वाटतंय जरा. आता नेतो टँकर आहे का नाही की पाणी बी टँकरमध्ये, टँकर तर लावलेलं दिसायला लागले, पाणी सोडलेलं का नाही की. खाली बी लय सांडले बा पाणी इथं, इथं पाणी सांडायला इथं एवढं हिरवंगार व्हायला लागले छानपैकी. उन्हाळ्यात बी हिरवंच राहतं इथं आता. हाय हाय पाणी हाय वाटतंय. बघू द्या आधी चालू करून बघावं लागेल पाणी आहे का नाही, कारण ती पाणी चिखल कालविण्यासाठी मारून जाते मारून जाते तर त्याच्यामुळं पाणी असतंय नसतंय टँकरमध्ये. टँकर तर भरलेला वाटायला लागले मला, भरलेला आहे का नाही? नाही भरलेला नाही, अर्ध टँकर आहे भरलेलं. इथं हेड जोडलेलं नाही दिसायला टँकर खाली, हेड तिकडं जोडलेलं दिसायला लागले ट्रॉलीला, चिखलाच्या ट्रॉलीला हेड जोडलेला आहे. आणि येतो एक हांडा भरून आंघोळ करण्यासाठी. हौदात पाणी किती आहे बाबा, हौदात बी पाणी सगळं खाली गेलं आहे, हौदातलं बी पाणी नाही, अर्धाच हौद आहे, अर्ध्याच्या बी कमी हौद आहे. हांडा धुवावं लागेल, खंगाळून न्यावं लागेल. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आता आंघोळ फिंगोळ करतो, मला सबस्क्राईब करा तवर आंघोळ करून येऊस तर. <laughs> धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.